सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर केल्यामुळे कुंभारी येथे फटाके फोडून पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी तालुका दक्षिण सोलापूर पंचायत समिती माजी सभापती सुरेखाताई गुंड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तालुकाध्यक्ष बिपिन करजोळे, शिखर फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष धर्मराज गुंडे, मळसिद्ध गुंडे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप वंजारी तसेच महिला भगिनी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी बिपिन अशोक करजोळे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. आज महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार सन्माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली. दहा वर्षापासून आम्ही वाट पाहतो आहे की ताईंचं कधी नाव डिक्लेअर होत आहे. आज या दहा वर्षाची प्रतीक्षा आमची थांबलेली आहे. इथं हर हर्षोल्लासात इथं कुंभारी येथे सर्व महिला वर्ग, सर्व युवक वर्ग व ज्येष्ठ मंडळी यांनी खूप मोठा इथं उत्सव साजरा केल्यासारखे फटाके फोडून, पेढे वाटून आज आनंद व्यक्त केलेला आहे. आणि हा येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के प्रणितीताई शिंदे हे भावी खासदार राहतील हे मी तुम्हाला ग्वाही देतो व सर्वांनी वरिष्ठांनी प्रणितीताईंचं नाव जाहीर केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो व सोलापूर जिल्हा हा आसुसलेला राहिलेला आहे, दहा वर्षे झाले आणि प्रणितीताईंच्या नावाने याचा उद्धार होईल हेच नक्की सांगायचं आहे. तरी ताईंनासुद्धा शुभेच्छा व सर्वांचं अभिनंदन. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.